बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं नारायण कृष्ण दामोदरं वासुदेवं हरि श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्र. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. मोरया. मोरया. बस बस.
ए, कोण आहे? बाब्याला गेली. ए, बाब्या.
ए थांबा की, प्रसाद देते की, थांबा. चला. बंद करा. हात कर.
उजवा हात ना?
पेच. पी. कुणाला दिलं? अजून कुणाला पाहिजे? अगं दूध सांडलं की ग. नीट गुडू. खाणार असली तर घे, नाही देवाचा अपमान करू नको.
तर बघा, आज आम्ही आलोय गवारणी आलोय, गवारणी आलोय.
आधी गवत काढायला तू पण गवारी दिसल्यावर गवारी तोडायला लागलो बघा.
होय.
बारकी आहे ती अजून, दुसरी पहिली दुसरी तोडणी चालू आहे गवारीची. त्यामुळे थोड्या थोड्या येत्या.
ती येल बी उपस.
आपल्या खायापुरत्या येते त्या घरी.
हा.
एका भाजी पुरत्या.
अगं लय कवळ्या तोडू नका.
कवळ्या नाही तोडत लय.
नाही ना, ठीक कर. येल उपस. बघा, आज हिनं गवारी लय तोडून घेतल्या बघा, दोन तीन कालवण्या झाल्या.
हा, हा, हा.
मग?
कशाला दोन तीन?
मग किती कालवण्या केल्या?
रोप.
हा?
काही खायला नाही येत.
होय.
हा, बारकी रोप आहे की हो.
बघा बघा, आम्ही शेवग्या शेंडा मारून घेतलाय. डबल शेंडा यायला लागलाय आता हे मस्तपैकी. शेट टकले फोन येत आहे. बघा, शेवटी हिनं ककडी गवारी गोळा करून घेतली बघा खायला आता.
आता एवढी झाली आहे म्हणल्यावर खाया नको का?
नाही नाही, खाल्ली पाहिजे. शेवगा बघा आमचा एवढा असा आलाय बघा उच्ची.
हो, एवढा असा आला.
असं दाखवायला नुसतं, असं दाखवायला असतं.
कमरल तर आहे की.
कमरेला आहे, कमरेला.
कमर. हां, कमरला आलाय बघा शेवगा आमचा.
आणि हो का, मला एवढ्या गवाऱ्या गावल्या आमच्या मळ्यात, पहिल्यांदाच लावलेत रोप, म्हणजे पहिल्यांदा आलेले तोडणी ही.
हां. वळक.
पहिल्यांदा एवढी गावलेत, पहिल्यांदा एवढी गावलेत, एका भाजीपुरती गावले त्या, परत खाता खाता कटाळील एवढ्या गावतेल्या, पण पहिल्यांदा एवढ्याच गावले त्या.
गवाऱ्या. हा. होय, खाता खाता. हां.
तेवढ्यातच आपला आनंद आहे, कारण घरचं माळवं ती घरचं माळवं, एकाच रोज रोज आणाय होतं या ताजं ताजं.
नाही नाही.
तसं मळ्यातलं आपल्याला ध्यान होईल तसं येऊ शकतोय आपण, घेऊ शकतोय, तोडू शकतोय, नेऊ शकतोय, भाजी करू शकतोय.
हम्म.
त्यामुळं आता काही दिवसांनी आमचा शेवगा पण होईल चालू.
शेंगा बिया खायला परत ना बरं का मित्रांनो.
हा, शेवग्या शेंगा.
प्रत्येकाला थोड्या थोड्या दिवशी शेंगा परत ना.
होय होय, आली तर पाहिजे की, आल्या ते येते पण आली तर पाहिजे की सगळी.
हा. नाही, अजून 3 महिने जातील. सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर.
तर डाळिंब येतेत की खायला.
3 महिने जाते शेवगे शेंगा यायला, आहे का नाही?
तर डाळिंब येते ती खायला, डाळिंब झाली का शेंगा येते.
हा. शेंगा झाल्याबरोबर खरबूज लावायचं ह्या वर्षी.
होय, मग खरबूज मेन खरबूज खायला या.
मग.
हे शेवग्या शेंगा काय आपल्याला कुठं पण भेटते त्या, खरबूज पोट भरूस तर खायला, खरबूज खायला या आमच्या इकडे.
होय.
शेवग्या शेंगा काय 20-30 रुपयाला कुठं मिळते.
बघा, हे असं आले दाट पद्धतीनं शेंडा मारून घेतला ह्याचा सगळा.
शेंडा मारले म्हणून दाट आले ते,
हां, आता ही अशा बुडातली घाण थोडी थोडी काढली ना, मग जबरदस्तच होते. मग परत कट्टा मारला ना, परत खालनं तर नाशिक वगैरे मारलं तरी चालते, काय अडचण येत.
शेंडा मारले हो का.
हां.
चला ते गवत काढलेलं बांधू द्या.
हां.
आता शेंगा आता कशात ठेवायचं, गाडीवर बसा येईल का आपल्याला?
काय म्हणले? येते की.
हा,
येते की.
एवढ्या गवत घेऊन बसा येईल का?
होय, त्याला काय गवतावर बस वाटलीस तर.
वर खाली डासळल मी, वरनं खाली डासळल गवता बसल्या.
हां. नाही डसत.
बस का एवढं काढू अजून?
बस झाले, बस झाली. आता किती काढायचं अजून? हा.
मस्त रान आहे माळ्यातच, संध्याकाळी काढायची गवत.
हां, आता हे ठेव घरी. मस्त राहणार.
ही ताटं का काढून आणली ग, पडली?
खाली पडली होती.
होय,
बांध बांध.
ह्याच्यात बांधती गवारी. नको, ऊन लागतंय लय आज, चकुला उन्हाला लय जोरात लागतंय.
पाऊस आता रविवार बसणं पडल.
होय, तोपर्यंत बांध मोकळं करायला लागते मग,
हम्म.
परत चाला येत नाही पावसात बांधात.
हेवड तेवढ बांधते.
हा.
हेवड तेवढ बांधती व.
तेवढं तेवढं.
हा. तेवढ तेवढंच बांधायला लागतंय गाडीवर न्यायचं. गवत बी तसलं.
असं वातावरण झालंय बघ आमच्याकडं, पाऊस नाही काय नाही.
वारच आहे सगळं.
काल जिल्ह्याला गेलो पण काय तिकडे शिरशिर चालू होती चांगली.
होय.
होय.
वारं काय चालूच असतं, एका दिवसात वारं पलटत पलटत. वाऱ्यात काय सांगा, पाऊस महत्वाचा.
होय.
आमच्या इकडे कसं बांधाव गवतलं येते ते पावसाळ्यात कसं बांधावणी चालायचं येत नाही इतकं.
आता ह्याला रोटर पाऊस पडल्यावर माराय, तोपर्यंत माराय नाही.
थोडं जरी चिरचिरी आलं तरी पाऊस सगळं चिखल होतं, त्यामुळं मळ्यात लय पूर्ण सगळ्या बांधावर फिरणं होत नाही, मग गावातलं येतं. म्हणून ही आम्ही पाऊस उघडला की गवत काढायला सुरुवात करतो. मेन बांध पहिलं काढतो, रानातलं काय परत काढता येते, पण पाऊस नाही तोपर्यंत बांध साफ करून घेतो, म्हणजे परत ना पावसाळ्यात चाला येते बांधात. चला बांधलं गावात एकदाशी. अयो काटा शर्ट.
तरी आता बघू तो पुढील व्हिडिओमध्ये भेटू आपण आता.
हा, तोपर्यंत नमस्कार, पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की भेटू. चला मी पण जाते घरी, तुम्ही पण.